तर सर्वांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आणि सकाळच्या आत्ता वाजल्यात 9. तर बघा मस्त असं वातावरण झालं आहे आणि आता 4-5 दिवस झाले पाऊस नाही काय नाही. मस्त रान पण वाळलं आहे, माती पण चांगली वाळली बरं का. पण योग्य काय लेवल काय व्हायना, लेवलचा ट्रॅक्टर काय सध्याला यायना. आता आजच्या दिवस लास्ट वाट बघून दुसरा ट्रॅक्टरवाला बघावं लागेल, कारण आपलं कसं स्वभाव आहे, एकदा एखादा विश्वास ठेवला समजा तर त्याचं जोपर्यंत नाही म्हणत नाही तोपर्यंत हे करायचं. आता भरपूर फोन लावले तेव्हा आज काही करून दुपारून येतो, तर आला आता ठीक आहे, नाही आला तर आता दुसरा ट्रॅक्टरवाला बघावं लागेल. भले लेट होईल पण मग दुसरा. तर चांगलं झालं तर मस्तपैकी लेवल करायसारखं एकदम ऊन बिन पडले, पाऊस आहे ना 4-5 दिवस झाले, ते पण गोष्ट अशीच राहिली. आणि आज रानात येण्याचं कारण म्हणजे बाकीच्या रानाला काय वापस आहे का बघतो, नाही तर काकरी पाळी करावं लागेल, काहीतरी पेरायचं डोक्यात घ्यावं लागेल, कारण माझं काय रानात येणं व्हायना. हा रानात न येणं व्हायना म्हणजे तुम्हाला सांगतो दुकानानेच वेळ भेटा. सकाळी उठलं की दुकान, दुपारचं बी समजा 9-10 वाजता आष्टीला गेले की दुकान, आणि संध्याकाळी तिकून आले की दुकान, तोवर पडला अंधार. नेमकं रानात आत्तापर्यंत जायला म्हणजे जाणंच व्हायना, म्हणजे महिना महिना जाणं व्हायना, 15 दिवस जाणं व्हायना, आणि पाऊस झाल्यास तर अजून रानात जाणंच व्हायना. तर पाऊस होता, चिखल होता, त्यामुळे मी काय रानात आलो नाही. आता रानात जाणार आहे आणि कसं वापस आहे काय ते पण बघायचं आहे. तर बऱ्याच दिवस झालं लिंबुनीकडे सुद्धा नाही आलो ना, लिंबुनी बघितली ना रानात आलो. आता बऱ्याच दिवस झालं ना पाणी, जसं उन्हाळ्यात पाणी वगैरे देतो तसं मी काय आता शक्यतो रानात आलो नाही. लिंबुनीत पण माती वगैरे टाकून घेतलेली आहे पाठीमागं, तर मला ठेवायचंच नको, थोडंफार राहिली माती टाकायची. पाऊस आला ती बी कॅन्सल झाली माती टाकायची नंतर. तर ते राहिलेलं पटांगण रान ज्यांनी पाहिले ती ठीक आहे. तर इकडं टाकली ह्या साईडला अशी तिथं टाकली काही नाही, इकडं तसंच राहिलं एवढं. पाठीमागं पुन्हा माती टाकून घेतली. आता वरच्या रानात एवढं तण झालं आहे, तिथं काकरी पाळी करून घ्यावं असं वाटतंय. आणि काय नियोजन अजून बघतो म्हणलं, म्हणजे आपल्याला काहीतरी पुढचं पेरायचं नियोजन करावं लागेल. ऊन सकाळ सकाळ पडलं, लय ऊन चपकायला लागले. तर ह्या रानात काय तूर पेरली होती, थोडं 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 हिरवगार दिसतंय, तूरच आहे. ह्या रानात पण आपण गेल्या वर्षी तूर केली ती, ह्या वर्षी बी तूर करायचं डोक्यात आहे. ह्या रानात बघा सगळी तूरच पडली, ही जी एवढी उगली तेवढी तूर आहे. गेल्या वर्षी म्हणजे तूर केली ती तिकडे दिसते ती पण तूरच आहे. तर ह्या रानात पण आता गवत वगैरे आलं आहे, ह्याला काकरी घालावं लागेल आणि पेरावं बी लागेल. डायरेक्ट पेरलं तर नाही जमायचं, म्हणजे कसं की थोडं खालीवर आहे अजून, त्याच्यामुळे तर डायरेक्ट जरी पेरलं तरी जमन, किंवा नाही पेरलं तर काकऱ्या घालून ठेवल्या नंतर पेरलं तरी जमन. तर बघू आता ह्याच्या वरच्या रानात काय परिस्थिती आहे. तिकडं पलीकडं भावाची वाटणी, त्यात काय बघावं लागेल, त्यात बी तण झालं आहे काय कोणास ठाऊक. तर इकडं बघा सगळी तूरच उगली, गेल्या वर्षाला तूर होती, बी पडलं का काय कोणास ठाऊक, तुरीचं सगळं सगळी तूर तूर तूरच दिसायला लागली. चला ह्या रानात काय, त्यांच्या रानात काय गवत आहे का तूर आहे? त्यांच्या रानात तर तूर नव्हती केली, काय झालं गड्या. ह्या रानात गवत उगलंय, म्हणजे काय झालंय सगळी लेवल केली ती ट्रॅक्टरनी, तर सगळं गवतच दिसायला लागले, गवतच ही. ह्याच्यात काय नाही, इथून तिथून पार रोडपर्यंत गवतच आहे.
तर परिस्थिती अशी झाली आहे की रानात अजून वापसा थोडा कमी, पण आज होत असतं थोडंफार ओलं आहे इथं. पण काही काही जाग्यावर झाला आहे वापसा. तिकडं रोडपासून मस्तपैकी दूर झालं आहे. हे झाड आहे तोडून साईडला टाकावं लागेल रानात आहे. तिकडं पलीकडं पण थोडं ओलं आहे, नाही तर मग काकऱ्या घालायला काय अडचण नाही. ओलं जरी असलं तरी पण भरपूर ओलं आहे. तर हा इथं ओलं. तर हे झाड आहे, झाड बी रानात पाडून ठेवलं, मोकार पाडायचं नव्हतं, पाडिलं. तर चला आता खाली चाललोय, खालचं रानात. इथून आपलं तिथपर्यंत रान आणि पलीकडे लिंबुनीत जायचं पुन्हा, लिंबुनीच्या नंतर जायचं इकडं घरी. चला आता रानात आलोय. तर ह्या रानाला काय अडचण नाही. ही रान आहे ना पूर्ण कोरडे बघा, ही रान पूर्ण कोरडे. तिथं लिंब पडलाय ना, लिंबाची वरची जी वाटणी आता पाण्याची पाहिली त्याच्यात मात्र भरपूर असं अजून आहे पाणी, पण दुपारपर्यंत वाळू शकतं. ही रान एकदम क्लिअर झाली आणि इकडं पण रान क्लिअर दिसतंय. पलीकडे लावणार काय माहिती, पुढं शेवटी बघून येतोय आता तिकडं बी. जर रान चांगलं असलं तर लगेच काकरी पाळी करता येईल आणि एखादा शिपका झाला की पेरता बी येईन. आत्ता बी ओल हिवडी की डायरेक्ट पेरलं तरी जमायसारखं आहे, पण काकरी पाळीशिवाय कशी लेवल येणार? लेवल बी पाहिजे थोडी, म्हणजे काय होतं कोळपायला त्याला बरं म्हणतंय. तर झालंय बरं का, ह्या बी रानाला वापसा झालाय क्लिअर, एकदम भारी झालाय. सगळे रान वापसा आहे, तर एकच रान थोडं ओलं आहे, पण होऊन जाईन काय काकऱ्या का घालून वाल्यात बी काय होत नाही एवढं, कारण पाऊस आला तर ती बी हुकायचं. आणि आता मातीचं बघू, जेव्हा लेवलवाला ट्रॅक्टर तेव्हा मातीचं नंतरचे नंतर राहू. तर राहिला मातीचा विषय रानातला, तर जेव्हा ट्रॅक्टर लेवल येईल त्यावेळेस मग करता येईल. ते ढिगारे ओले तर पांघरून बिंगारून ते निवांत जरी केलं तरी जमाना, त्याची गडबड नाही. ह्या रानाची गडबड करावं लागेल. त्या रानात काय झालं, काही जाग्यावर माती ना, माती थोडी उकारलेली होती, ती खास कोलगी झाली, ती लेवल थोडी राहिली होती एक तासाची. ट्रॅक्टरवाल्याने त्यावेळेस केली नाही, ती आता जड चालली. पण चला जी आहे ती आता काकरीपाळी करून पेरून घ्यावा रान, कारण बघायला आपलं कुणीच नाही. दीपाली ना असते ना थोडंफार बघत इकडं तिकडं खुरपण बिरपण, आता ती बी नाही आणि तिच्याच्यानी होणार नाही, दुसरं कुणी नाही. आणि <laughs> वडील आहे तर पण काय वडिलाचा सगळा उलटाच उद्योग आहे. ते झाड पाडून ठेवलं, नका पाडू म्हणलं तर ते सुद्धा अजून तोडलं नाही. मग मी म्हणतो होत नाही तर करायची कशाला मोकार. तर असे उद्योग उलटे करायचे म्हणले ना मग त्रास होतो. तर आता लिंबोनीपाशी आलो आहे, त्यांना मी म्हणत होतो की झाडेन झाड तोडू नका लिंबाचं. मी पुढं गेलो तोवर त्यांनी त्या जिशिबाला लुपटून टाकायला लावलं, पाडलं. आता ते तोडायचं कोणी, रानात पडलंय, काय रान ओलंय, काही जागे असं उकरून ठेवलंय. माती तशीच त्या वरच्या रानात जी पाणी आहे ना तिथं ती दाखल नाही मी मातीचं, ती तसंच राहिलंय. आणि का असं उलटे उद्योग होते म्हणून मला ना कुणावर भरवसा राहत नाही आणि मी घरच्याच्या हिशोबाने बी करत नाही. पण आता काय मध्ये मध्ये माणसं घरातले डोकं घालतात, करावं तर एकाच्या नियोजनने करावं, नाही तर तुम्हाला होत असलं तर तुम्हीच करा.
असं आहे. एक तर मी करीत नाही कधी, कारण माझ्या हिशोबाने मला ते जी पटन तसं मी करीत असतो. नाही झालं तर तुमच्या हिशोबाने करा, तुम्हीच सगळं करा. मग जे जे करीन काम समजा त्यांनीच ती शेती बघितली पाहिजे. नाही तर शेती एक तर मी भरपूर दिवस झालं की शेती ही करीतच नाही. ह्या अशा ह्याच्यात आपण एक करायला गेलो की घरच्यांनी एक करावा, म्हणजे सगळे अडचणीच अडचणी. इतकं म्हणजे प्रत्येक गोष्टीत एक तर उकरून ठेवलं तेव्हा म्हणलं जेसीबीन थोडं लेवल लगेच करून घ्या, तर नाही म्हणले आपण ट्रॅक्टर आल्यावर करू. ते राहिलं झाड पाडून ठेवलं. आता कसं आहे थोडं लिंबुनीच्या झाडाचं बी असं गणित हुकलं ते मी तुम्हाला दाखवतो. थोडक्यात ही लिंबुनीचं झाड आहे. मी म्हणत होतो की माती ह्या लिंबुनीच्या खोडात जी लावली तर थोडीशी पलीकडे लावा, ह्या साईडने आपण ठिबक टाकू म्हणजे पाणी मुरण. आता ही चढ झाले थोडं मातीचं ही होईल, पण मग आता काय माहिती लेवल झाल्याच्या नंतर पाणी पडतंय का नाही. थोडंसं म्हणलं नॉर्मल पलीकडे घ्या म्हणलं होतं झाडाच्या, नॉर्मल झाडावर घ्या ना का, पण ही माती जी अशी म्हणजे पाणी पडून ही ताल टाकली ती बी असं एकदम अलीकडंच माती पडली, थोडी पलीकडे असती म्हणजे काळी माती अलीकडे पडली असती ना तर ठिबक वगैरे करायला सोपं पडलं असतं. थोडासा वेळ लागतो माणसाकडे, जसे पैसे येतील तसं करीत असते. काही दिवसांनी ठिबक बी मला करायचं होतं नियोजन झाडाचं, पण ते पण असंच तालीचं बी नियोजन थोडं हुकलं. पण ठीक आहे, आता जरी ताल पडली त्याला अलीकडून जर माती पडली तर होईल लेवल, पण थोडीशी ताल पलीकडे टाकली आणि काय फरक पडतो. मग ही काळी माती पडली असती तर पाणी मुरलं असतं. ती जरा मुरमाची माती आहे, ही काळी माती आहे, लक्षात नाही आलं. तर असे झाड आहेत हे लाईनशीर, एक लाईन आपली अशी थेट तिथपर्यंत आहे. तिथून जी जी ही ही जी हिरवी दिसते लाईन, ती लाईन सरळ बघा डायरेक्ट तिथं घरापर्यंत आहे ना. हे आपल्याकडे येत होती, ही ठिबक करायचं होतं. आणि इथं 10-12 झाड आहेत, ही हिरवी जी दिसते इकडं, ही जांभळ, हे झाड, हे झाड आहेत. मग इकडल्या साईडला बघा मोकळंच आहे आपलं रान, आणि तिकडं बी आपलं वर रान आहे. आणि वरून कसं दिसतं, थोडं उंच हाईट असल्यावर चांगलं दाखवतो येतंय. तर ह्या साईडला ढिगार आहेत, त्या साईडला माती टाकून घेतली तिथं, म्हणजे असे झाडं होते थोडेफार. इथं 12 झाडं लाईनला होते, काय 12 झाडं असं काहीतरी 24-25 झाडं आहेत. तेवढेच म्हणलं ठिबक वगैरे करता येईन आपलं, कारण माझ्या काय वाट्याला आहेत, काय बंधुराजच्या वाट्याला आहेत. मग बंधुराजची इथून अशीच पलीकडं दिसत असते वर तिकडं ती बंधुराजची. चला सगळ्यांच्या आपल्या आपल्या हिशोबाने आता शेती एक तर आपल्याला होत नाही तरी आपण करतोच आता, नाही तर मी पहिले शेती करीत नव्हतो. इकडं बघा हा आमच्या बंधुराजचे झाड आहेत. चला आपले जे ते बी. तर इकडं आपला बोर, तर चाललोय आता आष्टीला जायचंय. तर वातावरण एकदम मस्त झालंय पावसा पाण्याचं, सूर्य वर गेलाय. आता फोन लावतो ट्रॅक्टरवाल्याला. तर बघा हे किती मातीची ढिगार राहिली हे दाखवतो एकदा. ही बघा किती मोठी ढिगार राहिली आता माती पांघरायची. एक काम होईना माझ्याच्यानी, काय करावं ट्रॅक्टरवाली ते नाही आल्या. कसं हिरो गार आपल्या बाग झालेत, हे झाडं बघा मस्त झालेत. इकडले बी पलीकडचे बी झाडं एकदम भारी झालेत. आलो आलो. चला आता काय करतो, एक नियोजन ट्रॅक्टरवाल्याला फोन करतो, काकरी पाळी जरी झाली तर तेवढीच करून घेतो, बाकीचं बघू नंतर, नाही तर सगळंच नियोजन बिघडन. पाऊस आला तर पुन्हा सगळंच कॅन्सल व्हायचं.